हाय मित्रांनो, आता होते बघा बारशाचा कार्यक्रम चालू.
ठेवून बसायचे नंदा.
कुठं ठेवून?
तिथं ठेवून.
मम्मी मम्मी अगं मम्मी, अगं मम्मी इकडे बघ.
तिला बसू दे, तिच्या हातात द्या ना आणल्यावर. लेकरू एकदा रडाले की ऐकायचं नाही.
पान सुपारी
हे बघा गोलू.
नंदा, आता सगळं युट्यूब वर कार्यक्रम जाणार आहे आपला.
बघा त्या तोंडात किती चुकणी दिल्या.
ग बसा तो का तुम्ही इथे या माझ्या बाजूला, दिसतंय सगळं.
काय करू बाजूला? रिपोर्ट दिसत नाही तिथं बाजूला आलेली.
हा हे बघा
इकडच्या इकडच्या बी बाया गेलं, अर्ध्याच घेऊ नको.
बाळाची मम्मी म्हणा.
सगळ्या घेतल्या. कसं अडकलंय?
पाच सुपारी
आमच्या बाया येणा गेल्या त्यामुळे त्याला.
कुठवर आल्यात काय माहिती, काहीच कळना.
इकडे पडतो हा.
तिथं बसला.
पदूर बिदूर घे.
हा मग काय नाही बघ.
माझ्या तर बारशाच्या सागरला इकडने एक खांबा म्हणजे माणूस, तिकडने एक माणूस पाटणा धराला.
हे इथल्या इथं करा ना, ह्याच्यात खाली ह्याच्या ह्याच्यात खालून कवा व्हायचं इथल्या ह्याच्यात.
ए राधा ताई वरून दे, ह्याच्यात नको देऊ.
हा ह्याच्या हे हे हा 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 ह्याच्या खालून दे ह्याच्या.
लक्ष्मण द्या.
हा हा.
खालून खालून आता पाळण्यात
अय, तेवढ्या नका.
सता
अयो ए.
सता
वरून दे.
इथून दे ना, इथून दे, हा दे इथून, इथून दे.
असलं.
लकोय घ्या, द्या.
ए नीट घ्या.
गळ्यातलं धरलं त्यांनी.
लव अंकुश
गळ्याचं वडण वाटत्याचं
सुई दोरा
काय
हा राम घ्या म्हणा.
काय काय
राम घ्या आणि
राम दिलं की आता हा
म्हणलं का चंद्रगुण.
शिव घ्या, भीव द्या म्हणा.
हा
शिव घ्या, भीम द्या. आता
अर्जुन द्या म्हणा, ते भीम द्या, अर्जुन घ्या म्हणा, तसं कोणतं
लव अंकुश
म्हणलं की हा आता अजून
लव
सगळं म्हणले.
लव अंकुश. कुळदैवताची नावं काय नाही ती का तुमच्या देवाचं माची नाव?
राम झालं लक्ष्मण असं ते म्हणायचं.
देवाची कुळदैवताचं बी असतंय.
घ्या वरवट्टा द्या म्हणा.
ए तिला असलं असतंय का शाळेत?
सुई घ्या
ए महादेव घ्या,
हा हा
महादेव द्या.
साधव द्या.
हा मग साधं
सहदेव द्या,
बघ बहिणा लागलं लक्षात.
कुळदैवताची बी असते आपलं.
हा भरत घ्या म्हणा.
हा बरं.
भरत घ्या, शत्रुघ्न द्या,
शत्रुघ्न द्या. हा म्हणा आता सुई दोरा म्हणा.
लव अंकुश लव द्या
सुई जरा म्हणा.
लव घ्या,
अंकुश हा
अंकुश द्या म्हणा. म्हणा सुई दोरा आता.
हा आता सुई दोरा.
सुई घ्या, धागा द्या, मोठ्या मोठ्या रडत बसा.
पाटावर वटा एक बार म्हणा.
हा पाटावर बसा.
हा हा
हा पाटा
हा
तुम्ही पाटा म्हणा, त्यांनी वरवटा म्हणते द्या.
पाटा घ्या, वरवटा द्या.
आणि टाका आता पाण्यात.
हा टाका पाण्यात.
टाका आता लवकर.
हा.
ए खाली गादी टाक ग.
ए तू जा ग वरी.
ए
बाई हात
रडत नाही ये स्वरा इकडे ये.
दोरी होती की त्याला आधी.
इथं माईच्या हातात आहे दुरी.
त्या बाजूला गेल्या.
त्या माईला खूप होय, तिच्या माईला खूप हळद
आंबट आंब्याचे लागे डवाळ जुबाळा जुरे जू.
आंबट आंब्याचे लागे डवाळे जुबाळा जुरे जू.
जुबाळा झुरे झू.
आंबट आंब्याचे लागे डवाळ जुबाळा जुरे जू.
आंबट आंब्याचे लागे डवाळे जुबाळा जुरे जू.
जुबाळा झुरे
दुसऱ्या मासी बुद्धी धीराला लक्ष्मण धीरा वनवास घरा, वनाचा आंबा आणावा घरा जुबाळा जुरे जू.
वनाचा आंबा आणावा घरा जुबाळा जुरे जू.
वनाचा आंबा आणावा घरा जुबाळा जुरे जू. जाऊ वनवासाला आंब्याचं डवाळ लागे सीताला जुबाळा जुरे जू.
आंबाचे डवाळे लागे सीताला जुबाळा जुरे जू.
आंब्याचे डवाळ लागे सीताला जुबाळा जुरे जू.
सध्या मग मोबाईल कुठे आहे तुझा?
आंब्याचे डवाळे लागे सीताला जुबाळा जुरे जू.
मोबाईल दे ना. पाळणा बघायचं तिथे.
चौथ्या मासी राम बोलाला सीता सांभाळ लक्ष्मणा, मी जातो ही लांबल्या वना जुबाळा जुरे जू. सीता वनाला जुबाळा जुरे
जुबाळा झुरे झू.
रिया जाणे.
मागोनी जुबाळा जुरे जू.
शुभ्रा.
जुबाळा जुरे जू.
भिक्षा मागुनी सीता वनाला जुबाळा जुरे जू.
अगं ती छोटी ही आहे शुभ्रा.
मागोनी सीता जुबाळा जुरे
कशी दिसते?
आमच्या तिला ये म्हणा जा.
काय निकिता?
काव बाबाजी आलं रात्रीला जुबाळा जुरे जू.
आठव्या मासी बुद्धी म्हणाला सीता सोडून रामही गेला, धीरा लक्ष्मण कपटी झाला, लक्ष्मणाचा विश्वास केला जुबाळा घेती पुण्या वनाला गेला व पती जुबाळा जुरे.
मांडीला मांडीवरती कपाटाला केले प्रांजल्या असं
पुण्यवनाला गेला पती जुबाळा जुरे जू.
पुण्या वनाला गेला.
बाळा जुरे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
बाळ शिवाजी.
पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
मोठ्यानं म्हणायला ना काय?
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
दिवशी चला मंदिरी केली आरास. असे शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुरे
पाचव्या दिवशी पाचवी गेली वेणुनी लावूनी आली.
राजाला दिली जुबाळा जुरे जू.
जन्मला हिरा पोटीला मोत्याचा तुरा जुबाळा जुरे जू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा.
गेला इशिना
काढावा बसून जुबाळा जुरे जू. फोटो काढावा बसून जुबाळा जुरे जू.
शिवाजीचा म्हणला आता.
आता म्हणला.
रंगा जुबाळा जुरे जू.
जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी बोलली बागा, विनाकारण होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, जुबाळा जुरे जू.
बायानो तुम्ही चरणाशी लागा जुबाळा जुरे जू.
बायानो तुम्ही
चरणाशी लागा जुबाळा जुरे जू. बायानो तुम्ही चरणाशी लागा जुबाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जू.
असे बोलले महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
ऐसे बोलले महादेव
भीमा जुबाळा जुरे जू.
ऐसे बोलले
महादेव भीमा जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी बोलली तारा, ना सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू.
बाण रामाला करा जुबाळा जुरे जू.
बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे
आम्ही काय करू?
जू.
सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाडा नया गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जुबाळा जुरे जू.
जिवंत केला उर्मिला पती जुबाळा जुरे जू.
जिवंत केला उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. जुबाळा जुरे जू.
कौशल्या मातेन झोकावलीला जुबाळा जुरे जू.
कौशल्या मातेने झोका हो दिला, जुबाळा जुरे जू.
कौशल्या मातेने झोकावलीला जुबाळा जुरे जू.
नवव्या झाली त्याच वेळेसी, जुबाळा जुरे जू.
वेळेसी जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी बोलायला गजा संगे घेऊन वानर फौजा, आधी जाऊनी रावण बघा, इंद्रजिताची उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
इंद्रजिताच्या उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
इंद्रजिताच्या उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
इंद्रजिताच्या उडविल्या भुजा जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद, फाशी हत्यारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
पाची हातारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
पाची हत्यारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
पाची हातारे रामाच्या संग जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, लाईट पडला राम दरबारी, तेहतीस कोटी देव देव जमले दरबारी जुबाळा जुरे जू.
तेहतीस कोटी देव जन्मे दरबारी जुबाळा जुरे जू.
तेराव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण आपले अवतार शोधिले, त्यातून योग युग लोटले जो बाळा जुरे जू. त्यातून एक युग लोटले जुबाळा जुरे जू.
त्यातून एक युग लोटले जुबाळा जुरे जू.
चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशी देशी वानर लोक लाविले, रामा रामाने मारुती स्वराज्य दिले जो बाळा जुरे जू.
रामाने मारुती स्वराज्य दिले जुबाळा जुरे जू.
रामाव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले जुबाळा जुरे जू.
कंस मामाला त्याने वधिले जुबाळा जुरे जू.
कंस मामाला त्यांनी वधिले जुबाळा जुरे जू.
कंस मामाला त्याने वधिले जुबाळा जुरे जू.
सोळाव्या दिवशी साळावा केला, गुरुवरिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू.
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 हो थांब ग दीदी, मला जाऊ दे.
तीन झाले.
दोन म्हणा, दोन दोन म्हणा म्हणा.
दोन म्हणाला.
सव्वा महिना बाजवर बसू जुबाळा जुरे जू.
सव्वा महिना बाजवर बसू जुबाळा जुरे जू.
सव्वा महिना बाजेवर बसू जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या मासे सासरा हिंबूस सुन तुझा ग डवाळ कस, माझं डवाळ सांगू का मामा, कंदावी केळी लावावा केना जुबाळा जुरे जू.
लावा जुबाळा जुरे जू.
कंदावी केळी लावावा केना जुबाळा जुरे जू.
लावा जुबाळा जुरे.
तिसऱ्या मासी धीर हिंबू लावा शिंगार घालावे जीऊ जुबाळा जुरे जू.
करावा शिंगार घालावे जेऊ जुबाळा जुरे जू.
करावा शिंगार घालावे जीऊ जुबाळा जुरे जू.
करावा जुबाळा जुरे.
घालाव माणी खारली चिंता जुबाळा जुरे जू.
हरली चिंता जुबाळा जू.
जुबाळा जुरे जू.
उठा लक्ष्मी नाऊई घाला जुबाळा जुरे जू.
उठा लक्ष्मी नाहुये घाला जुबाळा जुरे जू.
उठा लक्ष्मी नाऊई घाला जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी करून आरती दिंडा पताक्या वैष्णव नाचती, वरती बसून रुक्मिणी पती जुबाळा जुरे जू.
वरती बसूनी रुक्मिणी पती जुबाळा जुरे जू.
वरती बसली रुक्मिणी पती
बाळावर छाया जुबाळा जुरे जू.
चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे जू.
सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे.
ये बारसा ये बारसा.
काय नाव ठेवायचं?
आले का? काकोस थोडं.
मारायचंच आहे, चला.
वाका वाका वाका. ए, मारू नका ग लेकराला.
आम्ही हाणू देत नाही, जाऊ दे आम्ही. हा.
ठाडा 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 ठाडा.
महिना कंबर खुजून आली.
ते कसं बघायला लागले?
ए भिडा रे.
ए, पोरांनी,
अगं त्याला उचलून घे, कानात बोल गं.
माझ्या आईला कान चंद्रकांत.
तीन झाले. अगं तिकडली राहिलीच की.
एक देवाचं ठेवून एक ते तुला सांगितलं.
आता बहिणीनं
ए, बाळाचं नाव विराज आहे, विराज.
ए नको बाळ घाबरू नको.
अगं बाळाची मम्मी, अगं बाळाची मम्मी.
बाळाची मम्मी घाबरली.
नाही नसतंय आता, थांब ना. ए, याला जा.
बडबड बडबड करायला लागली.
त्यांनी काहीच करणार आधी गाणं बी करते, गाणं म्हणते, काय नाही लावशील कर पदराची.
चुंबळ करायची.
हा, मग मग पदराची
इकडे तिकडे नाही तिकडे आजीच मला बघा.
लय मारलं बाई बाळाने. कोण होत्या ग?
हे सर का हे बाई नव्या ती पण होत्या.
बघा पहिला.
नव्याने मारलंय, नव्याने रियाने पण मारलंय.
मी मारलं नाही. सरक मला.
सरक ना का नव्या.
मग मी काय करू?
सोनी पकड.
आजी हात लावला.
गोऱ्या बाळाती अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, सुपारीच्या गोण्या, सुपारीच्या गोण्या, कंतानी आणिवल्या, कंतानी आणिवल्या, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, खोबऱ्याच्या गोण्या, खोबऱ्याच्या गोण्या, कंतानी आणिवल्या कंतानी आणिवल्या अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळा तिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळा तिनी.
थांबा. अगं सोनी पकडते, सोड. पकड. माझीच पकड.
नारळ
नारळाच्या गोण्या नारळाच्या गोण्या कंतानी आणिवल्या कंतानी आणिवल्या अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळा तिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळा तिनी. घोड्याच्या गोण्या घोड्याच्या गोण्या कंतानी आणिवल्या कंतानी आणिवल्या अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळा तिनी.
ए, आवर आवर पटकन पटकन. ए, आवर आवर.
वहिनी त्याचे मोठं फोड आहे. काय बघते?
मी मला
तुझं काय काम आहे?
अगं
पाटील म्हणाला काय झालं? काय नाही? पाटील म्हणल्याशिवाय पाटील नाही सांग.
ते उठते.
बोल की मग. अमर पाटील सोनं बघते म्हणून.
उठ उठ.
उठून नाही
अमर पाटीलचं सोनं.
अमर पाटीलचं सोनं.
दोनदा म्हणायचं.
बघून एवढं मोठं झालंय.
अजून अजून एकदा. हा.
म्हण.
हा बरोबर.
अरे थांबा रे.
बॅट काढू द्या.
हे बघा बॅट.
बाय बाय सर.
अगं ते विजून जाईल, कशाला पेटवलं? फुका फुका भाऊ, फुका.
मोठ्या पोराला बी भरून द्या. ती समोसे आण ना वर इकडं. दादा, इष्टीचं टोपलं दे मला मोठं.
कोणा पडू ना रोहिणीकडनं आपला आहे का
कुणाला द्यायचंय? मोठ्यांना द्यायचं.
हा भर मोठ्या करूया सर. ही केक कमी आहे का आपल्या?
हो मला केक.
चॉकलेट वाटते ती.
मांड्या बघितलं तर ती बॉल बघितला नाही. म्हणजे बरोबर खाणार आहे.
ए माणसीला दे ना.
काय देऊ तुला?
चाकू दे त्या दोघीला असं असं. केकच आहे बाळा दे ना. तीन
लय कडक आहे बाबा.
केक देऊ का? घ्या. एक एक पीस उचला आणि खावा.
इथून कर ना बाई. अरे बॅट फोडा.
ओय मम्मी, ए, तिथं जायचं घरच्यांना दे ना.
ए, भर गं वहिनी. दिले ना घरी तिकडं.
दिले.
समोसे आहेत ना या पोरासला द्या आता.
ती मोठी पोरं आहे, सगळ्या त्या पोरासला समोसा दिलाय.
ए, देखो.
हाय.
नको येऊ मम्मी, नको येऊ. ताई, हा संपवा आधी, म्हणजे बाजूला जाऊ. थांबा.
कुणाला द्यायचं अजून? ए बाळा, कुणाला वाटायला नेऊन खाली?
हा,
हा? आपल्याला जायचं आहे का?
आधी
त्यांच्या घरी मागितलंय.
बस झालं.
हा, बरेच का?
हा, बरे.
चल.
मागं चालला तू?
हा.
ए दादा, पेपर काय तर खा की.
प्लेट उचला हे द्या. समोसे घ्या.
काय काय पाणी.